शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या मतदारसंघाचा जनता दरबार आयोजित करण्यात आलाय. शालेय शिक्षण मंत्री असलेल्या मतदारसंघात शाळेत जाण्यासाठी पायवाटच नसल्याचं समोर आलंय. उभादांडा येथील न्यू इंग्लिश स्कूलला रस्ता उपलब्ध करून द्या या मागणीसाठी अर्ज दाखल करण्यात आलाय. मात्र ग्रामस्थांचे समाधान न झाल्यानं जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात प्रवेशद्वारावरच विद्यार्थ्यांसह आंदोलन छेडण्यात आलंय. जोपर्यंत पायवाट मिळत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा पवित्रा उभादांडा ग्रामस्थांनी घेतलाय.
इंग्लिश स्कूल उभादांडा शाळेला जाण्यासाठी वाट नाही आहे, तर तो रस्ता मंजूर व्हावा यासाठी आमची मागणी आहे. आमच्या शाळेची मुलं भिजून जातात पूर्ण, छत्री वगैरे उघडण्यासाठी वाटत नाही आहे, रस्ता नाही आहे, तर त्यांना ते सतत भिजून भिजून आजारी पडतात. तर ही आमची समस्या सोडवण्यासाठी आमची ही विनंती आहे. धन्यवाद.
शाळेच्या विरोधातील लोकांनी आमची वाट अडवून ठेवली आहे, त्यामुळे आम्हाला शाळेत नीट जाता येत नाही. मध्ये मध्ये वायर किंवा दोऱ्या बांधल्या असल्यामुळे त्या मुलांच्या गळ्याला वगैरे अडकतात आणि वाट झाडांना वगैरे हात लावला तर ते आम्हाला मुलांना ओरडतात.
आमच्या शाळेच्या जाण्याच्या वाटेचे खूप प्रॉब्लेम्स आहेत. आम्ही शाळेत जाताना सुद्धा पावसाळ्यात छत्री उघडायला सुद्धा वाट छत्री उघडण्यासाठी सुद्धा वाट नसते. एवढी छोटी वाट आहे, छत्री उघडायला सुद्धा मिळत नाही. आम्ही शाळेत जाताना सुद्धा अर्धे भिजून जातो. मध्ये मध्ये सर तिथे जनावरं असतात, विषारी प्राणी येतात. काल तर शाळेत एक साप आला होता. आम्ही शाळेत जाताना शाळा खूप झाडं लावली आहेत आणि शाळेत जाताना झाडाला जायला झाडांमुळे मिळत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.